हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. ताईंनो, आपण आज plazo कसा तयार करायचा, अगदी पाच मिनिटात हा plazo तयार होतो. बघू शकता याच्यासाठी आपल्याला सीट घेर आणि बॉटमपर्यंतची आपली सीट म्हणजे पूर्ण उंचीचं माप आपल्याला लागणार आहे. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं हा plazo आपला तयार होईल. हा जो मी स्टिच करतोय तो सहा वर्षाच्या मुलीचा आहे, त्याच्यासाठी मी ही फोर फोल्ड घडी घेतलेली आहे. सीटचा तिसरा भाग प्लस चार इंच एक्स्ट्रा, वरती कमरेच्या साईडला दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि खाली बॉटमच्या साईडला एक इंच शिलाई मार्जिनसाठी. ही सीट उंची मी घेतलेली आहे साडेआठ इंच. हा सहा वर्षाच्या मुलीसाठी आहे. तुम्हाला जर मोठ्या मुलीसाठी घ्यायची असेल तर तुम्ही नऊ किंवा दहा इंच घेऊ शकता. बघू शकता दीड इंच आत घेतलाय आणि अशा प्रकारे यल तयार करून कर्व शेप दिलेला आहे. बघू शकताय तुम्ही. आणि खाली जो आपण स्ट्रेट हे बघा बॉटमला मी असंच एक इंच आतमध्ये घेऊन हे अशीच ले सरळ रेष मारून घेतली आहे आणि कट करून घ्यायचे. खूप सोपा असतो plazo, लूज असतो, त्यामुळे त्याला अजिबात फिटिंगची काय गरज नसते. बघू शकता अशा पद्धतीनं हे दोन पार्ट आपले तयार झाले. चला आता याचं स्टिचिंग बघूयात. बघू शकता असे दोन पार्ट तयार घेतलेत. उलट सुलट बाजू चेक करायचं, सरळ बाजू आतमध्ये जाईल आणि उलट बाजू वर येईल अशा पद्धतीनं. हे बघा जे आपण यल आकार आलेला आहे तो आपण असं जोडून घ्यायचे, दोन्ही बाजूनं जोडून घ्यायचा आहे. ताईनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नक्की मला सपोर्ट करा. प्रत्येक व्हिडिओ ताईनो तुमच्यासाठी हा प्रत्येक युजफुलच मी बनवलेला आहे. नक्की यातून तुम्हाला काही ना काही शिकण्यासारखं आहे, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त आपल्या ताईंनी सबस्क्राईब करा. बघू शकता यल अशा पद्धतीनं ताईनो जोडून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे, अवघडामध्ये जास्त ताईनो बसायचं नाही. आपल्या घरी बसलेल्या ताईंसाठी खास हे व्हिडिओ असणार आहेत, ज्या शिकलेल्या नाही आहेत, ज्यांनी मशीन क्लास केलेला नाही त्या ताईंसाठी आहे. आणि अजिबात तुम्हाला करायची सुद्धा गरज नाही. खरंच सांगते, घरी बसून तुम्ही हे व्हिडिओ बघू व्हिडिओ बघून जर तुम्ही स्टिच केलं नक्की जमणार. बॉटमला असं फोल्ड करून दाबटीप मारून घ्यायचे. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. व्हिडिओ शेवटपर्यंत नीट नीट बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. बघू शकताय दोन्ही बाजूचे बॉटम मी अशाच पद्धतीनं डबल फोल्ड करून शिलाई मारून घेतली. बघा किती सोपा आहे. आता हा जो आहे हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघू शकताय एक इंच शिलाई मार्जिन ठेवून मी अशा पद्धतीनं हे दोन्ही पार्ट असे जोडून घेतले. ताईंनो खूप सोपं असतं, फक्त आपल्याला अवघड वाटतं. करा घरी बसून काही ना काही, खरंच तुम्हाला यातून आनंद मिळेल. आता आपण छान दिसावं आणि धागे दोरे बाहेर येऊ नयेत म्हणून. बघू शकताय पाव इंच आत दुमड मारलेली आहे आणि आता जो आहे तो एक इंच आपल्याला आतमध्ये पलटी करून हो का असं अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं स्टिच करून घ्या. बघू शकताय तुम्ही, मी तर एक इंच जागा जे आपलं इलॅस्टिक आहे ते आतमध्ये घालण्यासाठी ठेवलेले आहे. बघू शकताय तुम्ही, असं पिनमध्ये घालून इलॅस्टिक आतमध्ये घालून घ्यायचं. ताईंनो, हे कमरेच्या मापापेक्षा म्हणजे जो आपला सीट घेर आहे त्याच्यापेक्षा निम्म इलॅस्टिक मी घेतलेला आहे. आपलं जर म्हणजे सीट घेरचं माप जर जास्त असेल तर थो थोडं तुम्ही एक दोन तीन इंच इलॅस्टिक एक्स्ट्रासुद्धा घेऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीनं दोन्ही इलॅस्टिकची टोकं आहेत ती अशी जॉईन करून घ्यायची. बाहेर आल्यानंतर पॅक करून घ्यायचं अशा पद्धतीनं. ताईनं व्हिडिओत दाखवल्यासारखं अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायचं, म्हणजे इलॅस्टिकची शिलाई अजिबात निघत नाही. बघू शकता अशा पद्धतीनं मी स्टिच करून घेतलंय. ताईंनो, खूप ही सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला जीव तोडून सांगते, ज्या कारण ज्या खरंच ज्या ताईंनी म्हणजे घरी बसून आहेत त्यांनी मनापासून हे सगळं करा. खरंच घर बसल्या काही ना काही करा, म्हणून मी जीव तोडून हे तुम्हाला सांगते. खूप सोपी पद्धत आहे, घर बसल्या तुम्ही नक्की हे करू शकता. बघू शकताय तुम्ही. आणि जो आपण एक इंच राहिलेलं मगाशी जो इलॅस्टिक म्हणजे आत घालण्यासाठी जी जागा शिल्लक ठेवली होती ते सुद्धा आपण स्टिच करून घ्यायचे. बघू शकताय अशा पद्धतीनं. बघा अशा पद्धतीनं शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्राचे धागे दोरे असतील ते असे कट करून घ्यायचे. इलॅस्टिक सगळ्या बाजूने असं सेम करून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही आपला plazo हा फक्त आणि फक्त पाच मिनिटात तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, उलटा करून घ्या आणि मग तुम्हाला समजेल खूप सुंदर फिनिशिंग सहित आपला रेडीमेड plazo सारखा आपला plazo तयार झालेला आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा ताईंनो. धन्यवाद.